दोनशे वीस बावीस के व्ही नालासोपारा उपकेंद्र ते बावीस K V Poman switching station, Poman income दोन या नवीन भूमिगत बावीस के व्ही वाहिनीचे उद्घाटन आज गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वसई विधानसभेचे आमदार संघर्ष कन्या स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभहस्ते Poman switching station, royal hub industries, Poman, तालुका वसई येथे संपन्न झाले. या लोकार्पणामुळे वसई विरार परिसरातील वीज पुरवठा अधिक सक्षम, स्थिर व अखंड राहणार असून उद्योग क्षेत्रांसोबतच नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या सोहळ्याला महावितरण कल्याण परिमंडळ मुख्य अभियंता चंद्रमणी मिश्रा, महावितरण वसई मंडळ अधीक्षक अभियंता संजय खंडारे, कार्यकारी अभियंता प्रवीण सुटे, कार्यकारी अभियंता मुकुंद देशमुख, कनिष्ठ अभियंता इरफान शेख, पोमन ग्रामपंचायत सरपंच आत्माराम ठाकरे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजू म्हात्रे, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष उदय शेट्टी, वसई पूर्व वावेली मंडळ अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, संदीप पाटील, शिवसेनेचे शशी म्हात्रे, मयंक शेठ, मुकुंद मुळे, मयूर नाईक, प्रवेश दुबे, प्रकाश देवळेकर, सुनील मिश्रा, जीत सिंग, श्रमजीवी संघटनेचे हेमंत बात्रा तसेच स्थानिक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बावीस केव्ही नालासोपारा उपकेंद्र आणि पोमण इन्कमर दोन या फीडरचं उद्घाटनासाठी उपस्थित आपल्या महावितरणचे मुख्य अभियंता मिश्रा सर, अधीक्षक अभियंता खंडारे सर, त्यांची संपूर्ण team, Sute sir, Deshmukh sir, Shaikh sir, संपूर्ण महावितरणचे सगळे कर्मचारी, इथे उपस्थित विविध इंडस्ट्रियल असोसिएशनचे सगळे पदाधिकारी, किशोर शेट्टी सर, आमचे राजू म्हात्रे दादा, आत्माराम भाऊ, मंडळ अध्यक्ष उदय भाऊ आणि सूर्यकांत भाऊ आणि सर्व ग्रामस्थ, पोमण, कामण, चिंचोटी या सगळ्या संपूर्ण भागातून आलेले सगळे ग्रामस्थ, मी महावितरणला खूप खूप शुभेच्छा देते आजच्या निमित्ताने आणि अभिनंदनही करते की वारंवार आपल्या बोलण्यात आलं की पंचवीस वर्षापासूनचा जो मोठा प्रॉब्लेम आहे तो आज पूर्णपणे नाही, पण आपण निदान त्याला पन्नास टक्के तरी आपण सोडवू शकलो. आणि ते सोडवण्यासाठी तुम्ही सर्वांनी जी मेहनत घेतली, ज्या अडचणींचा सामना केला, जो संघर्ष केला आणि त्या संघर्षातनं आपण लोकसेवेचं आज हे काम सुरू करतो, त्यासाठी मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करते. मिश्रा सर, तुमचंही अभिनंदन करते. आपला जसा लीडर असतो तशी पूर्ण टीम बनते.
हे मी स्वतः अनुभवले. त्याच्यामुळे मिश्राजी, तुमच्या लिडरशिपमध्ये आज खंडारे साहेबांच्या लिडरशिपमध्ये आज इथली पूर्ण महावितरणाची यंत्रणा आपले शंभर टक्के एफर्ट्स टाकून आज कार्यरत आहे. आणि आपल्या सर्वांचे जे लीडर बसलेले आहेत वरती, सन्माननीय देवेंद्रजी, ते ऊर्जा मंत्री आहेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांची निर्णय क्षमता, त्यांची काम करण्याची पद्धत ही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते ज्या पद्धतीने काम करतात, ते ज्या पद्धतीने लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर तात्काळ निर्णय घेतात, त्यामुळे आज पंचवीस वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न आज मार्गी लागतायत शेट्टी साहेब. त्यामुळे देश में नरेंद्र, महाराष्ट्र में देवेंद्र. आणि तसंच आता वसई, नालासोपारा आणि बोईसरमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे मला तुम्हाला एक खात्री द्यायची आहे की आमच्या नेत्यांच्या भरोशावर आम्ही आहोत. आम्ही त्यांच्याकडे बघून वाटचाल करतो, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही वाटचाल करतो. मोदीजींना जर आपण बघितलं तर ते फक्त चार तास झोपतात आणि त्यांचा संपूर्ण वेळ ते लोकसेवेमध्ये घालवतात. तशाच पद्धतीने देवेंद्रजींची सुद्धा कार्यशैली आहे. त्यामुळे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपल्याकडे बऱ्याच समस्या आहेत. मी निवडून आल्यावर सुद्धा माझ्याकडे अनेक आपले इंडस्ट्रियल असोसिएशनचे आले, तुम्ही अजून आला नाही मी तुम्हाला आमंत्रित करते की तुम्ही सुद्धा या, आपण बोलू सगळ्यांनी, कारण की हे सगळे प्रश्न आपले, आपल्या लोकांचे, त्याच्यामुळे आपण सगळेजण एकत्र येऊन जर आपण काम केलं तर हे प्रश्न लवकर मार्गी लागू शकतात. आणि त्यामुळे आता फॉरेस्टचा, वाईल्ड लाईफचा जो आपला प्रश्न होता, मिश्रा साहेब तुम्ही मंजुरी देऊन टाका, काल जो आम्ही तोडगा काढलाय त्यावर, जेणेकरून आपलं काम लवकर होईल. कुटे साहेबांचे मी आभार मानते की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करतायत. ते जवळपास माझे कार्यकर्ते मयूर नाईक आहेत इथे, मयंकभाई शेठ आहेत, जे माझ्या वतीने हा सगळा पाठपुरावा करतायत. पण त्यांच्या सोबत रोजचा कुटे साहेबांचा संपर्क असतो, काय चालू आहे, काय गरज आहे, काय आपल्याला आणखी इंटरव्हेन कुठे करायची गरज आहे, त्या पद्धतीने सगळी कामं सुरू आहेत. ते ते मोनोपोलचं काम अडलेलं सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल. सबस्टेशन जी आपल्याला करायची आहे ती सुद्धा कामं लवकरात लवकर पूर्ण होईल. पुढच्या आठवड्यात आपण एक महापालिकेबरोबर आपली एक संयुक्त बैठक घेऊया आणि ती कामं पुढे कशी आपल्याला लवकरात लवकर करता येतील याकडे आपण लक्ष देऊया. हा जो कामन चिंचोटीचा रस्ता आहे,
हे मेन मेन पॉईंट.
इंटरनल
भगवान बचाए.
कामण चिंचोटीच्या रस्त्याही आम्ही जेव्हापासून आलो तेव्हापासून काय की त्रास फक्त इंडस्ट्रियलिस्टनाच होतोय असं नाही, सामान्य नागरिकांना होतोय. मी सुद्धा म्हणजे जवळपास आठवड्यात दोन तीनदा माझ्याही फेऱ्या होतात इथून. त्यामुळे काय नेमका त्रास आहे, कशा किती मोठ्या प्रमाणात त्रास आहे हे मी चांगलं जाणून आहे. त्यामुळे याचा पाठपुरावा आपण करतोय. क्लिष्ट भाग असा आहे की ते जो कॉन्ट्रॅक्टर होता तो कोर्टात गेले होते, हायकोर्टामध्ये गेले होते, आर्बिट्रेटरकडे त्यांची केस चालू होती. त्याच्यामुळे नाही शासन काम करू शकत होती आणि नाही तो कॉन्ट्रॅक्टर काम करू शकत होता. आता परिस्थिती अशी आहे की आपल्याला बहुतेक तेरा तारीख होती, आता एकोणीस तारीख मिळाली. एकोणीस तारखेला आम्ही अशी अपेक्षा करतोय की हायकोर्ट शासनाला परवानगी देईल की टेंडर टेंडर काढलेली आहे, त्या टेंडरची वर्क ओपन करून वर्क ऑर्डर काढून तीनशे कोटीचं काम हे मंजूर आहे बावीस किलोमीटरच्या कॉन्क्रिटीकरणासाठीचं. तर ते काम लवकरात लवकर आपल्याला सुरू करण्यासाठी हायकोर्टामध्ये आपण गेलेलो आहोत, ती परमिशन आपल्याला मिळेल आणि तेव्हा ते काम लवकरात लवकर आपण सुरू करू. तोपर्यंत जे पीडब्ल्यूडीचे वरिष्ठ अधिकारी आहेत राजगोत सर, त्यांच्यासोबत मी रोज संपर्कात आहे. त्यांनी आता सचिन पाटील सर आहेत ई आपले ठाण्याचे, त्यांना जबाबदारी दिली आहे. म्हटलं ते तुमचं टेंडर जेव्हा निघेल तेव्हा निघेल, पण आता ज्या जी रस्त्याची दुर्दशा झाली आहे ती आम्हाला निदान त्या रस्त्यावरती व्यवस्थित ऍक्सिडेंट न होता गाड्या चालतील अशा पद्धतीने तो रस्ता आम्हाला रिपेअर करून द्या. त्याच्यासाठी ते दोन तीन दिवसामध्ये काम सुरू करणार आहेत आपलं रिपेअरचं, डागडुजीचं. तर या पद्धतीने आपण हा फॉलोअप घेतो. एकूणच महावितरण असेल, रस्ते असतील, आपण सुटे साहेबांबरोबर आणि खंडारे सरांबरोबर चर्चा केली आहे की कोमणचा भाग आहे, कामण आहे, वालीव गोलानी नाका आहे, जिथे जिथे आपले इंडस्ट्रीज आहेत त्या तो इंडस्ट्रीयल एरियाचा एक वेगळा डीपीआर तयार करावा, जेणेकरून त्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये आपण महावितरणासोबत आणखीन आपण तिथे काय सुविधा देऊ, महावितरणाच्या काय काय आपल्याला तिथे गरज लागतील, स्कीमच्या गरज लागतील, किती पैसे लागतील, त्यावरती आपल्याला काम करता येईल. महानगरपालिकेला सुद्धा मी सांगितलेलं आहे की तुम्ही एक वेगळा इंडस्ट्रीचा इंडस्ट्रीयल एरियाचा डीपीआर करा, जेणेकरून आपल्याला महानगरपालिकेच्या ज्या सुविधा इंडस्ट्रीजला मिळाल्या पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येईल. तर मला फक्त तुम्हाला सगळ्यांना, आज इंडस्ट्रियलिस्ट इथे सगळे आहेत, मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, तुम्ही खूप अडचणी फेस करताय आणि तुम्ही सगळ्यात जास्त रेव्हेन्यू हा महानगरपालिकेला आणि शासनाला देताय, त्यामुळे वसईच्या डेव्हलपमेंटमध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे. त्या पद्धतीने तुम्हाला सुख सुविधा, बेसिक सुविधा तरी तिथे मिळाल्याच पाहिजे, त्यामध्ये काहीच कॉम्प्रोमाइज करण्याची गरज नाहीये. त्यासाठी मला सहाय्य करा, थोडासा पेशन्स ठेवा. आतापर्यंत तुम्ही खूप सहन केलंय पंचवीस वर्ष, आता आम्ही आलोत आठ महिने, मी आली आहे, मला थोडासा वेळ द्या, थोडासा पेशन्स ठेवा. आणि गुजरातला जाण्याचे विचार जर कोणाच्या मनात असतील तर ते थोडा वेळ एक कमीत कमी एक दीड वर्ष तरी आपल्याला मिळालं पाहिजे काही सुधारणा करण्यासाठी. त्यानंतर आपण पुन्हा बसूया. माझ्या संपर्कात राहा, आपण सगळ्यांनी मिळून कामं करूया. आणि मला आशा आहे की आपल्या लीडर्स जे आहेत तिथे देवेंद्रजी आहेत, मलाही खूप खंडारे साहेब इतके फोन येतात आणि गेल्या मे दोन महिन्यामध्ये आपले लाईट जाण्याचे प्रॉब्लेम्स इतके होते. ट्रान्सफॉर्मर जवळपास एकशे एकोणसत्तर ट्रान्सफॉर्मर आपल्याला बदलायचे आहेत, तुमच्याचकडनं माहिती आलेली आहे. पण त्या एकशे एकोणसत्तर ट्रान्सफॉर्मर बदली करण्यासाठी आज आपल्याकडे पैसेच नाही आहेत. डीपीडीसी कडनं फक्त दोन कोटी मंजूर झालेले आहेत. त्या दोन कोटीमध्ये आपण किती ट्रान्सफॉर्मर करू शकतो? त्यामुळे आपण आणखी निधी आपण महाराष्ट्र शासनाकडनं कसा ट्रान्सफॉर्मरसाठी मिळवू शकतो त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. या सगळ्या गोष्टी आपण करतो आहोत. आणि खंडारे साहेबांना मला एक सांगायचं आहे की आपण जेव्हा उतरतो समुद्रात पोहणं बाहेरून छान वाटतं, पण जेव्हा स्वतः आपण उतरतो तेव्हा कळतं की किती कठीण आहे. तर त्यामुळे आता मलाही कळलेलं आहे की तुमच्या काय अडचणी आहेत, की त्या अडचणी आपल्याला असं वाटतं की आत्ताच सुटतील, एका आठवड्यात सुटल्या पाहिजेत, तर होत नाही. कारण की अनेक डिपार्टमेंट्स एका डिपार्टमेंटच्या फक्त हातात असेल तर प्रश्नच नाही आहे. पण आपल्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, वाईल्ड लाईफ डिपार्टमेंट आहे, वाईल्ड लाईफच्या परमिशन्स मिळवणं आणखीन कठीण आहे फॉरेस्टपेक्षा. ती म्हणजे ह्या सगळ्या अडचणींचा सामना करून आपल्याला आज जावं लागतंय. त्यामुळे तुम्हाला सुद्धा माझं पूर्ण सहकार्य मिळेल, जिथे जिथे आवश्यक आहे आपण ते सहकार्य देऊ. आणि मला असं वाटतं एक चांगली वसई घडवण्यासाठी सगळे आपण प्रयत्न करूया. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. शेट्टी साहेब तुम्ही ऑफिसला या, आपण निश्चित सगळेजण मिळून आपण काम करूया, आपण बोलू. मला इथे बोलावलं त्याबद्दल महावितरणचे खूप खूप धन्यवाद. आणि संपूर्ण कर्मचारी, रणजित भाऊ तुम्ही खूप छान बोललात. <laughs> आणि मला असं वाटतं, मला खूप आनंद होतो की प्रत्येक ठिकाणी कोण ना कोणतरी माझा वर्गमित्र वर्गमैत्रीण मला मिळते. हा फायदा होतो बस आपल्या मातीतले लोकप्रतिनिधी असल्याचा. त्याच्यामुळे मी या वसईच्या मातीत जन्मली आहे, वाढली आहे. इकडचे जे लाईटचे प्रॉब्लेम पंचवीस वर्ष मी पण भोगते आहे. तर त्यामुळे पुढच्या आपल्या पिढीला हेच प्रॉब्लेम फेस कर, करावे लागू नये, त्यांना एक चांगलं भविष्य मिळावं यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत. आणि निश्चित इच्छाशक्ती असेल तर सगळं होऊ शकतं. तर ती इच्छाशक्ती इथे बसलेल्या आमची सगळ्यांची आहे. तर त्यामुळे त्या ती इच्छाशक्तीच्या जोरावर आपण निश्चित चांगलं काम करू. इतकंच मी आज माझं मनोगत मांडते. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आता बघूया, अशी अपेक्षा करते की आता हे आल्यानंतर आपल्या तक्रारी कमी होतील आणि आपल्याकडनं चांगलं काम होईल महावितरणकडनं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.